नमस्कार मित्रांनो, आज मैदान पार पडतं आहे ओपनचं यमाई केसरी औंध या ठिकाणी. आणि या मैदानात आज हॅट्रिक होणार का? हॅट्रिक कोणाची? तर वेगा शेवट सर्जाची. गेल्या वर्षी मित्रांनो सर्जा आणि बकासूर यांनी एक नंबर केला होता आणि त्याच्या गेल्या वर्षीसुद्धा सर्जाने एक नंबर केला होता. आणि यावर्षी आज चान्स आहे हॅट्रिकचा. पण मित्रांनो, या मैदानामध्ये सर्जा पाहताना दिसेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्जा मित्रांनो आत्ताच आजारातून उठला आहे आणि बिनजोडमध्ये बिनजोड गाजून गुलालाचा मानकर देखील झाला आहे, बिनजोडचा मानकर झाला आहे. मग आज पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, काल लाईव्ह लॉट काढण्यात आले, त्या या लाईव्ह लॉटमध्ये सर्जाच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही आहे. तरीसुद्धा बघूया पैरे करायच्या नावाने पाहताना दिसतोय का मित्रांनो. आणि सर्वांना इच्छा आहे सर्जाच्या गाडीवरती विठ्ठल नाना दिसावेत. बघूया आज हॅट्रिक होती का. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.